कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील महाड शहरातील आनंदनगर परिसरात एक धक्कादायक घटना घडलेली आहे. गणेशोत्सवाला अवघे 2 दिवस असतानाच राजाराम सोसायटीमधील मुख्य रस्त्याचा एक भाग मधोमध खचला आहे. हा कॉन्क्रीट रस्ता काही वर्षांपूर्वी बांधण्यात आला होता आणि गणेशोत्सवाच्या काळात तो वाहतुकीसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरतो. दापोली, खेड, मंडणगड आदी गावांकडे जाणारी वाहतूक या रस्त्यावरूनच वळवली जाते. रस्ता खचल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. महाड नगरपालिकेच्या बांधकाम विभागाने तातडीने पाहणी केली असून संध्याकाळी डागडुजीचे काम सुरू करण्याचे आश्वासन देण्यात आले. पण गणेशोत्सवाच्या काळात या कामाचे नियोजन आणि अंमलबजावणी किती प्रभावी असेल हे पाहणे महत्त्वाचे आहे.